Walking down the street, feeling raindrops fall, drenched in memories that calling me to recall. Every drop a reminder of the love that's washed away. But I won't let it drown me. I'll dance through the pain. Hey.
हाऊसवाईफसाठी तर किराणा आणायला जाणे हेच एक प्रकारे बाहेर फिरायला जाण्याचे निमित्त ठरते. घरात ज्या लहान सहान गोष्टी संपल्या होत्या, हा तो किराणा होता. कुठलीही गोष्ट ही व्यवस्थित नियोजनाने केली तर ती व्यवस्थित व्हायला मदत होते. किराण्यामध्ये घरात काय संपलं आहे, कोणत्या डाळी वगैरे जास्त उरल्या आहेत, या सर्वांची छोटीशी लिस्ट माझ्या डोक्यामध्ये कायमच असते. सामान आणल्यावर ते लगेचच व्यवस्थित ज्याच्या त्या ठिकाणी ठेवले गेले की बरंच काम हलकं होतं. या काचेच्या बरण्यामध्ये तूप, लोणचं वगैरे ठेवलं आहे. हे लिंबाच्या क्रशचं लोणचं आहे, हे मी केलेलं आहे. हे कढी लोणचे आईने दिलेलं आहे. हे लास्ट इयरला जे वाणामध्ये आपण वाटतो ते आहे संक्रांतीचं. यावर्षी पावसाळा हा संपतच नाही आहे, त्यामुळे धान्य खराब होणे, त्यामध्ये अळ्या होणे ह्या गोष्टी जास्त होत आहेत. त्यामुळे जेव्हाही चान्स मिळेल, म्हणजे ऊन पडेल, तेव्हा मी त्या त्या गोष्टींना उन्हामध्ये ठेवते. दिवाळीची छोटी छोटी साफसफाई मी आजपासूनच सुरू केली आहे, त्यामुळे वेळेवर जास्त ताण पडणार नाही. लोणच्याच्या आणि तुपाच्या बरण्या मी आधी ओट्यावरच ठेवल्या होत्या, त्यामुळे ओट्यावर खूप पसारा झाला. आता मी या सर्व आतमध्ये ठेवल्या आहे आणि ओटा मोकळा व्हायला खूप मदत झाली आहे. तुम्ही अजून साफसफाईला सुरुवात केली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.